वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या रविवारी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. या मालिकेच्या तिसऱ्या आवृत्तीचा हा पहिला भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. राष्ट्रीय परीक्षा परिषद अर्थात एन टी एनं रद्द आणि स्थगित केलेल्या परीक्षांच्या नव्या तारखांची घोषणा केली आहे. यू जी सी नेट जून दोन हजार चोवीस परीक्षा आता एकवीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान होणार आहे, तर संयुक्त C S I R U G C NET दोन हजार चोवीस परीक्षा पंचवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान होणार आहे. केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय प्रतिदर्श सर्वेक्षण कार्यालय एन एस एस ओ क्षेत्र संकाय विभाग नागपूरद्वारे आज प्रशिक्षण कक्ष, भारतीय खान ब्युरो, इंदिरा भवन, तिसरा माळा, सिव्हिल लाईन्स इथं सांख्यिकी दिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर जालना जिल्ह्यात कडवंची गावाजवळ दोन कारच्या अपघातात सात जणांचा मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झाले. काल रात्रीच्या सुमारास झालेल्या या भीषण अपघातात दोन गाड्या महामार्गाचे कठडे तोडून खाली पडल्या. अपघातातल्या जखमींना जालना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात चेन्नईत सुरू असलेल्या कसोटी सामन्याच्या कालच्या पहिल्या दिवशी भारतानं एकाच दिवसात पाचशे पंचवीस धावा करण्याचा विक्रम नोंदवला. स्मृती मंधानानं शतक तर शेफाली वर्मानं द्विशतक झळकावलं. कालचा खेळ थांबला तेव्हा भारताच्या चार बाद पाचशे पंचवीस धावा झाल्या होत्या. कर्णधार हरमनप्रीत बेचाळीस तर रिचा घोष त्रेचाळीस धावांवर खेळत होत्या. दरम्यान टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका संघात सामना होणार आहे. भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता या सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.